श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. कार्तिक महिन्यातील संकष्टी चतुर्थी शनिवारी आलेली असून या दिवशी आपण काय उपाय करायचे आहेत ते या व्हिडिओतून पाहणार आहोत. शनिवार आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कार्तिक संकष्टी चतुर्थी आहे. गणेश व्रतामध्ये संकष्ट चतुर्थीचे व्रत सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानले जाते. हे व्रत आचरल्यामुळे विघ्नहर्ता बाप्पा लवकर शुभ फळ देतो अशी ही मान्यता आहे. कार्तिक एकादशीला चातुर्मास समाप्त झालेला आहे. यानंतर कार्तिक महिन्यातील संकष्ट चतुर्थीचे व्रत केले जाते. कार्तिक महिन्यातील संकष्ट चतुर्थी शनिवारी आल्याने साडेसाती आणि ढिय्या प्रभाव असलेल्या व्यक्तींनी काही उपाय करणे शुभ पुण्यफलदायी मानले जाते. गणपती बाप्पा हे अबालवृद्धांचे आराध्य दैवत. गणपती ही वैश्विक देवता आहे. गणपती बुद्धीची देवता आहे. गणेश ही प्रेरणा देणारी देवता आहे. तो समरांगणात अग्रस्थानी लढणारा, आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारा, गोडधोड आवडीने खाणारा, शिक्षणाची आवड आणि आस्था बाळगणारा असा सर्वांना आदर्श वाटणारा असा तो देव आहे. तर शनी हा कर्मकारक ग्रह आहे. जसे ज्याचे कर्म तसे फळ शनी देत असतो असंही मानलं जातं. आणि संकष्टी चतुर्थीला सकाळी गणपतीचे पूजन केले जाते. या दिवशी उपवास केला जातो. बाप्पाला जसवंदाचे फूल आणि दुर्वांची जुडी अवश्य अर्पण केली जाते. रात्री चंद्रोदयाची वेळ पाहिली जाते आणि धूप दीप लावून गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवला जातो. चंद्रदर्शन घेऊनच चंद्राला अर्घ द्यावे. त्यानंतर गणपतीची आरती म्हणून जास्वंदाची फुले आणि दुर्वा वाहून उपवास सोडायचा आहे. यासह साडेसाती आणि ढिय्या प्रभाव असलेल्यांनी काही अगदी सोपे आणि प्रभावी उपाय करायचे आहेत. साडेसाती दोन हजार पंचवीस नोव्हेंबरमध्ये कोणत्या राशींना आहे ते आपण पाहूयात. त्यापूर्वी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. आत्ताच्या घडीला नवग्रहांचा न्यायाधीश मानला गेलेला शनी मीन राशीत आहे. मीन राशीचा स्वामी गुरु ग्रह आहे. जून दोन हजार सत्तावीसपर्यंत शनी मीन राशीत विराजमान असणार आहे. त्यामुळे कुंभ राशीचा साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू आहे. मीन राशीचा साडेसातीचा दुसरा टप्पा सुरू आहे आणि मेष राशीचा साडेसातीचा पहिला टप्पा सुरू आहे. तसं तर प्रत्यक्षात साडेसाती येणे ही एक प्रक्रिया आहे.
या तीन राशींना साडेसातीसाठी काही पाच उपाय नक्की करायचे आहेत. शनिवारी सकाळी तसेच प्रदोषकाळी तिन्ही सांजेला दिवे लागणीला शनिदेवाचे स्मरण, पूजन आणि उपासना करायची आहे. शनिवारी शनिदेवाच्या मंदिरात जाऊन काळे तीळ अर्पण करायचे आहेत. तेलाचा दिवा लावायचा आहे. शनी बीज मंत्राचा जप दररोज करायचा आहे. विशेषतः शनिवारी अवश्य करावा. शनीची उपासना, शनी स्तोत्राचे एकवीस वेळा पठण, शनी चालिसा पठण, शनी दर्शन असे उपाय सांगितलेले आहेत, ते आपण करायचे आहेत. साडेसाती सुरू असताना आपल्या इष्ट देवतेचा जप रोज करणे लाभप्रद ठरतं. शनीची साडेसाती सुरू असताना प्रतिकूल प्रभाव कमी करण्याची मारुती, विष्णू, महादेव या देवांची उपासना, नामस्मरण उपयुक्त ठरते. हनुमंताचे दर्शन घ्यायचं आहे. समर्थ रामदास कृत मारुती स्तोत्र म्हणायचं आहे. हनुमान चालिसा, त्याचबरोबर बजरंग बाण किंवा सुंदरकांड ही हनुमंताच्या पराक्रमाचे गुणवर्णन करणारे स्तोत्रे म्हणायचे आहेत. पिंपळाच्या झाडाशी दूध आणि पाणी मिसळून दर शनिवारी नियमितपणे अर्पण करायचं आहे. तर हे साडेसाती असलेल्या तीन राशींनी अतिशय प्रभावी असे उपाय केले तर नक्कीच तुमची साडेसाती दूर होण्यास मदत होते.